नुकताच IPLमध्ये एक इतिहास रचला गेला, तो म्हणजे वैभव सूर्यवंशी या क्रिकेटपटूने. मुळात त्याने आपल्या IPL पदार्पणातच षटकार खेचून सुरुवात केली. वय अवघे 14 वर्ष 32 दिवस, मात्र त्याची फटके मारण्याची शैली भल्या भल्या खेळाडूंना लाजवेल अशी होती. ज्या वयात मुले अंडर 14 cricket खेळतात त्या वयात वैभव सूर्यवंशीने कमाल केली आहे. IPLच्या बोलीमध्ये एवढ्या लहान खेळाडूवर 1 कोटी 30 लाख ची बोली लावून राजस्थान रॉयल्सने आपल्या संघात घेतले. त्यांची ही निवड वैभव सूर्यवंशीने योग्य ही ठरवली. वैभव सूर्यवंशीच्या यशाबद्दल जगभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तो बिहार येथील समस्तीपूर येथील रहिवासी असून त्याचा जन्म 27 मार्च 2011 रोजी झाला आहे. IPLच्या इतिहासात गुजरात टायटन्स या बलाढ्य संघाविरुद्ध खेळताना त्याने आरंभी खेळ सुरू करून केवळ 17 चेंडूत अर्धशतक आणि 35 चेंडूत शतक ठोकले. त्यामध्ये 11 षटकार आणि 7 चौकार मारून आपला स्ट्राईक रेट 265 असा भव्य ठेवला. IPLमध्ये आतापर्यंत सर्वात फास्ट शतक करण्याचा विक्रम क्रिस गेलच्या नावे आहे. त्याने 30 चेंडूत शतक काढले. त्या खालोखाल वैभव सूर्यवंशीचा नंबर लागतो. मात्र वयाचा, अनुभवाचा विचार केल्यास वैभव सूर्यवंशी या नवख्या खेळाडूची खेळी सर्व दिग्गज खेळाडूंना लाजवेल अशीच होती. रोहित शर्माने वैभव सूर्यवंशीच्या खेळीवर इंस्टाग्रामवर क्लास असं लिहून कौतुक केलं. सचिन तेंडुलकरने वैभव सूर्यवंशीबद्दल लिहिताना त्याचं तोंड भरून कौतुक केलं. IPLच्या इतिहासात सर्वात युवा शतकवीर होण्याचा मान वैभवला मिळाला आहे. त्यामुळे भारतीय संघाकडून वैभव सूर्यवंशीची निवड होईल अशी आशा आहे. निवड समितीला वैभव सूर्यवंशीचा विचार करावा लागेल हे मात्र नक्की आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून या चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती.